Dapoli तालुक्यातील सारंग रोड येथील जंगलामध्ये रानगव्याचं दर्शन झालं. या भागामध्ये क्वचितच रानगव्याचं दर्शन होतं. रानगवा हा प्राणी गुरांच्या सर्वात मोठ्या प्रजातींपैकी एक आहे. रानगवा हा दक्षिण आशियामध्ये राहणारा एक जंगली प्राणी आहे आणि आज या रानगव्याचं दर्शन दापोलीचे नगरसेवक नादिर रखांगे यांच्यामुळे होऊ शकलं. त्यांनी आपल्या कॅमेरामध्ये ही दृश्य कैद केली आणि माय कोकणच्या कार्यालयापर्यंत पोहोचवली. गवा हा प्राणी जवळजवळ गायीसारखा दिसतो. त्यांच्या शरीरात अफाट स्नायूंची बांधणी आणि दणकट शरीराचा आकार असतो. सर्वात मोठा गवा रेड्याची लांबी 10 फूट असू शकते आणि उंची 7 फूट 3 इंच इतकी असते आणि या प्राण्याचं वजन 3000 ते 3300 पर्यंत असतं. गवा प्राणी सर्वात जास्त सदाहरित जंगलामध्ये सापडतात. त्याबरोबरच हे अर्धसदाहरित आणि पर्णपाती जंगलात देखील राहतात. हे प्राणी उंच आणि डोंगराळ भागात राहतात, म्हणजेच समुद्रसपाटीपासून जवळपास 5000 ते 6000 फूट उंचीवर. हे प्राणी भारतामध्ये नैऋत्य आणि पूर्वेकडे आढळतात. त्याचबरोबर Thailand, Malaysia, Cambodia, Bangladesh, Burma, Laos आणि व्हिएतनामच्या या भागामध्ये देखील सापडतात. गवा हा प्राणी शाकाहारी आहे आणि सध्या या प्राण्याची संख्या दुर्मिळ होत चालली आहे. या प्राण्याचं संवर्धन होणं खूपच आवश्यक आहे. Mushtaq Khan, my Kokan, Dapoli. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.